इस्रायल इराण युद्धामध्ये अमेरिकेची एंट्री. इराणच्या 3 आण्विक तळांवर हल्ला. इराणने शांततेचा मार्ग स्वीकारावा किंवा विध्वंसासाठी तयार राहावं, डोनाल्ड ट्रम्प यांची तंबी. इराणवर हल्ल्यासाठी अमेरिकेकडनं B-2 stealth बॉम्बरचा वापर, तसंच जगातल्या सर्वात मोठ्या 13 टन वजनाच्या GBU-57 बॉम्बने हल्ला. तुम्ही युद्ध सुरू केला तर आम्ही शेवट करू, इराणचा अमेरिकेला इशारा. बहारीनच्या बंदराला लक्ष्य करत अमेरिका आणि मित्रराष्ट्राची आर्थिक कोंडी करण्याची रणनीती. अमेरिकेला परिणाम भोगावे लागतील, अमेरिकेच्या इराणवरच्या हल्ल्यानंतर कतारचा इशारा. तर इराणसाठी येमेनची युद्धात उतरण्याची तयारी, पाकिस्तानकडूनही अमेरिकेचा निषेध. पंतप्रधान मोदींची इराणच्या राष्ट्रपतींसोबत फोनवरून चर्चा. इस्रायल इराण युद्धासंदर्भात सद्य परिस्थिती संदर्भात चर्चा केल्याची माहिती. वारीबाबत सपाचे आमदार अबू आझमींचं वादग्रस्त वक्तव्य. नमाज पठणामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीची वारीशी तुलना, सर्व स्तरातून आझमींवर संताप. शिवसेनेच्या 2 माजी नगरसेवकांचा भाजपत प्रवेश. मुंबई महापालिकेत भाजपच्या नगरसेवकांचा आकडा 100 वर गेल्याचा आशिष शेलारांचा दावा. तर uddhav thackeray ंवरही टीकास्त्र. ठाकरेंच्या शिवसेनेत नाराज असलेल्या भास्कर जाधव राजकीय संन्यास घेण्याच्या विचारात. Sanjay Raut सावरण्याचा प्रयत्न करतात, मात्र भाषण करायला मिळालं नाही तर नाराज होत नाही, भास्कर जाधवांकडून स्पष्ट. दोन्ही पवार आखाड्यात उतरल्यानं प्रतिष्ठेच्या झालेल्या माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी मतदान. निवडणुकीनंतर आता प्रतीक्षा निकालाची. मानुष मारहाण झाल्याचा व्हिडिओ समोर, गृहमंत्री म्हणून फडणवीसांनी उत्तर द्यावं, आमदार कैलास पाटील यांची मागणी. कल्याण डोंबिवलीतील 65 इमारतींचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. इमारती रिकाम्या करण्यासाठी पालिकेची नोटीस. इमारतीतील रहिवाशांवर ऐन पावसाळ्यात बेघर होण्याची वेळ. उद्या पहिल्याच दिवशी विदर्भातल्या शाळा बंद राहण्याची शक्यता. प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षण संस्था महामंडळाचा बंदचा पवित्रा. मागण्या मान्य न झाल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. राज्यामध्ये हुंडाबळीच्या वाढत्या प्रकरणांबाबत शरद पवार पक्ष आक्रमक. पुढचं एक वर्ष सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये हुंडाविरोधी मोहीम राबवणार, सुप्रिया सुळेंची माहिती. ज्ञानोबा आणि तुकोबांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ. ज्ञानोबांची पालखी दिवेघाटात दाखल. हजारो वारकऱ्यांचा उत्साह ओसंडला.